एकोणीसशे सत्तर रोजी ज्यावेळी अधिवेशन झालं होतं एका ठिकाणी, त्यावेळी साधारणतः दहा हजारांचा जमाव जमा झाला होता. म्हणजे एकोणीसशे सत्तरला दहा हजारांचा जमाव जमा झाला होता आणि आज आपण बघतो आपली तर बंधूंनो, कुठेतरी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि आपली प्रगती जर साधायची असेल तर एकत्र येऊन विचार विनिमय करावा लागेल. तसं बघितलं गेलं तर वारल्यांचा खूप मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गोदाताई परुळेकर यांनी वारल्यांना एकत्र करून जी वेठबिगारी होती, ती जमीनदारी होती, ती जमीनदारी नष्ट करण्यासाठी खूप मोठं बंड वारल्यांचं झालं आणि त्याला खूप असा जाज्वल्य असा इतिहास आहे. आणि जो कोणी इतिहास विसरतो तो प्रगती, जो समाज इतिहास विसरतो तो प्रगती साधू शकत नाही. तर आपला जाज्वल्य इतिहास आपल्याला आठवावा लागेल आणि आपल्याला एकत्र येऊन पुढे जावं लागेल. आपली खूप महान अशी संस्कृती आहे, जी वारली चित्रकला ती साता समुद्रापलीकडे गेलेली आहे. आपण साधे सरळ माणूस, आपली संस्कृती, आपण निसर्गपूजक, म्हणजे आपण संपूर्ण निसर्गालाच देव असं मानतो. आताच वेगळ्या बाबांनी आपल्याला सांगितलं की आपण दगडात सुद्धा देव शोधतोय. आपली महान अशी संस्कृती, आपण कोणाच्या वाटेला जात नाही, आपण कोणाला दुखवत नाही, अशी महान आपली संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं आपण जतन केलं पाहिजे. आता ज्यांनी घांगळी वादक जे राष्ट्रीय स्तरावरती हे वादक त्यांनी प्रसिद्ध केलं, असे सोनूबाबा म्हसे, त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक गावागावात आपली संस्कृती टिकवण्यासाठी ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे. म्हणजे आता मी माझ्या गावात सांगतोय, पूर्वीच्या काळी एवढे तारपकर होते, आता एक तारपा वाजवायला माणूस नाहीये तिथे. आता भिकल्या बाबा आहेत, त्याच्यानंतर तारपा वाजवायला तरुण पिढीने यायला पाहिजे, तशा प्रकारचं ट्रेनिंग झालं पाहिजे. तारप शिकलं पाहिजे, घांगडी शिकली पाहिजे, बाकीचे इतर जे आहेत वाद्य, आपली जी संस्कृती शिकली पाहिजे तरुण पोरांनी, नाहीतर हे सगळे नष्ट होत जाईल, लोप पावेल. तर त्यांनी कल्पना मांडली की प्रत्येक गावात दर रविवारी जी विविध वाद्य आहेत आपली, ती शिकवण्यासाठी ते पुढे येणार आहेत, तर आपल्या तरुणांनी त्याच्यासाठी पुढे गेलं पाहिजे आणि ती संस्कृती आपण टिकून ठेवली पाहिजे. जो नाच झाला मगाशी तारप नाच, तो आपल्या वेशभूषेमध्ये झाला पाहिजे. जे आपला ढोल नाच आहे तो सुद्धा आपल्या वेशभूषेमध्ये झाला पाहिजे, बरोबर की नाही? मगाशी वनगा साहेबांनी आपण सांगितलं की आम्ही केनियामध्ये गेलो, तिथे त्या वेशामध्ये ते लोक नाचत होती. आपण आपला वेश, आपला जो वेशभूषा आहे ते विसरतोय आणि आपण मॉडर्न ह्याच्याकडे गेलोय आणि मॉडर्न ह्याच्यामध्ये आपण नाच करतोय. तर कृपया करून आपली जर संस्कृती शिकवा टिकवायची असेल तर आपण आपली वेशभूषा, आपला जो नाच, आपली जी हे आहे वाद्य आहे ते आपण शिकले पाहिजे, बरोबर की नाही?
आपल्या आज खूप साऱ्या समस्या आहेत. मगाशी भिकला बाबा म्हणले की बाबा गणपती बसवतात आणि पंधरा सोळा वर्षाची तरुण पोरं आणि असे मोकाट फिरतात. <laughs> तर एक समस्या आहे आपल्या भागामध्ये कुपोषणाची. कुपोषणाची समस्या आहे, व्यसन तर आहेच आणि बरंच काही आहे. बस्ता आहे, बस्त्याचं मगाशी सांगितलं. कुपोषणाची समस्या कशी आहे माहिती आहे का की पंधरा सोळा वर्षाची मुलं मुली आता मॉडर्न ह्याच्यामध्ये काही शिकली सवरलेली मुलं असतील ते सांगते लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे राहतात आता लोक, म्हणजे जे हा लिव्ह इन, तर हे लिव्ह इन हे खूप आधीपासून आपल्याकडे आहे ऍक्च्युली. लिव्ह इन आपल्या समाजामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये एका मुलाकडे मुलगी जाऊन तशीच राहायची, पोरं सोरं सगळे मोठं झाल्यानंतर लग्न करायचे, पण त्याच्यामध्ये कुठंच काही हे नव्हतं किंवा दगाफटका नाही. आताच्या हल्लीच्या जमान्यामध्ये लिव्ह इन मध्ये राहतात, नंतर त्या पोरीचे तुकडे तुकडे करून टाकतात. अशा प्रकारचं आपल्या. तर हे जे मी मागाशी सांगितलं की जे कुपोषण आहे, तर ते हे पंधरा सोळा वर्षाचे जर मुलं एकत्र राहत असतील तर त्या ते सुद्धा जे लग्नाचं वय आहे किंवा बालविवाह आहे ते प्रत्येक मगाशी जर सांगितलं की दारू बंद केली पाहिजे, नंतर बाकीच्या इतर जे चालीरीती अघोरी जे आहेत त्या बंद केल्या, तशाच प्रकारे आप, आपल्या समाजामध्ये जर मुलगा मुलगी एकत्र राहत असेल तर राहू दे, परंतु त्या ग्रामपंचायत किंवा त्या ग्रामपंचायतीचा ठराव केला पाहिजे की त्या मुलाला अठरा वर्षाच्या आधी आणि त्या मुलाला एक एकवीस वर्षाच्या आधी त्यांना मुलबाळ होता कामा नये, अशा प्रकारचा तो सुद्धा ठराव झाला पाहिजे, जेणेकरून जे होणारं मूल आहे ते सुदृढ होईल आणि कुपोषणाचं सारखं जे प्रमाण आहे ते कमी होईल. बरोबर मित्रांनो, तशा समस्या तर खूप आहेत, परंतु त्या समस्येचं निवारण करण्यासाठी आपल्याला शिकलं पाहिजे, पुढे आलं पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण राज्यकर्ते झाले पाहिजे. स्पर्धा परीक्षेमध्ये आपली मुलं खूप कमी जातात, बाकीचे जे इतर समाज आहेत त्या समाजामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये मुलं जातात, पण I A S, I P S किंवा तहसीलदार अशा प्रकारचे जे मोठे पदं आहेत ती सुद्धा आपल्या समाजाच्या मुलांना मिळाली पाहिजे. तशा प्रकारचं त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे, मुलं मुलांनी पुढं आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या समाजाचा विकास साधला पाहिजे. आज आपण इथे जमलो, तशी संख्या जरी खूप कमी असली तरी बऱ्यापैकी आपण आतापर्यंत जे विचारमंथन झालं आणि आपली जी संस्कृतीचं जे इथं हे झालं त्याला आपण असंच पुढे नेऊया आणि असंच विचारमंथन करूया. पुन्हा एकदा सर्वांना जोहार, जय आदिवासी, धन्यवाद.